वर्धा जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला आहे. नेमकं प्रवेश घेण्याचं कारण काय, तर काँग्रेसमधून आयात केलेले उमेदवार आम्हाला नको, ते उमेदवार म्हणजे अमर काळे उमेदवार नको असल्याने आज वर्धा जिल्ह्यात शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्र-, प्रवेश घेतला आहे. स-, आमदार समीर कुणावार यांच्या, अ, अध्यक्षतेखाली त्यांनी आज प्रवेश घेतलेला आहे. आणि नेमकं कारण हे होतं की जे काँग्रेसमधून आयात केलेले उमेदवार आहे अमर काळे, ते उमेदवार म्हणून आम्हाला नकोच, कारण ज्यांना संवेदना नाही, काल जो अपघात झाला त्या अपघाताच्या त्याच ठिकाणी त्या मृतकाला त्याच्या परिवाराला सोडून दिलं, त्यामुळे त्याचा असर इतका झाला की आज शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतलेला आहे. नेमकं याचं पडसाद कसं उमटणार आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये चर्चा हेच होती की अमर काळे हा आयात केलेला उमेदवार आहे आणि आमच्या मानगुटीवर बसवलेला आहे. अजित पवार गट, अ, शरदचंद्र पवार यांना सोडून गेले तरी आम्ही आतापर्यंत शरद पवार यांच्यासोबत निष्ठेने होतो, निष्ठावानपणे होतो, परंतु अमर काळे हे उमेदवार आम्हाला मान्य नसल्यामुळे आणि त्यांना संवेदना नसल्यामुळे आज आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहोत. त्याचे ब-, ब-, व्हिज्युअल जे आहे, त्याचे फुटेज जे आहे ते माझ-, माझ्या बाजूच्या व्हिज्युअलमध्ये दाखवू शकतो मी. आपण बघू शकता की किती उत्साहात शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. नेमकं आता महाविकास आ-, आघाडीची तुतारी वाजणार की नाही हेच बघणं औचित्याचं ठरणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.